Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
विखे पाटील यांनी मराठा समाजाची फसवणूक केली म्हणून त्यांनी मराठा समाजाची माफी मागावी, असं वक्तव्य मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक संजय लाखे पाटील यांनी पत्रकार परिषदेत म्हटलंय. मराठा आरक्षणासंदर्भात संजय लाखे पाटील यांनी आज जालन्यातील एका हॉटेलमध्ये पत्रकार परिषद आयोजित केली होती. या पत्रकार परिषदेदरम्यान त्यांनी विखे पाटील यांच्याकडून मराठा समाजाचा शुद्ध फसवणूक केली असल्याचा आरोप केला असून विखे पाटील यांनी मराठा समाजाची माफी मागावी अशी मागणी लाखे पाटील यांनी केली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
शिंदे साहेबांना त्यांनी यामध्ये लीड घेतली, भावना समजून घेतल्या. त्यामध्ये आम्ही जे काही आज अभ्यासक म्हणून हेटाळणी केली जाते, विचारवंत आहेत, वकील आहेत, बुद्धिवंत आहेत, हे सगळे लोक, आमचा औरंगाबाद याचा ॲडव्होकेट कदम असेल बीडचा, हे सगळे जे लोक आहेत राज्यातले, हे सगळे लोक कसोटीवर टिकतील त्या मागण्या होत्या. आमचा राजेंद्र दाते पाटील हा सर्वोच्च न्यायालयामध्ये आमच्या सगळ्याच्या वतीनं तो प्रत्येक केसमध्ये पिटिशनर आहे. त्यामध्ये त्यांनी आर्ग्युमेंट केले, मोठमोठे वकील लावले. ते काय आज पैदा झाले नाही मराठा चळवळ, हा जगन्नाथाचा रथ आहे. त्या त्या काळामध्ये जे अण्णासाहेब पाटलापासून यांनी हा रथ पुढे ओढण्याचं काम केलंय की मीच एकटा मराठा समाज चालवतो, ही भूमिका चुकीची आहे आणि इतरांवर टीका करण्याची भूमिका चुकीची आहे. पण हा जो पहिला जी आर काढला एकनाथराव शिंदे साहेबांच्या काळामध्ये, अप्पर मुख्य सचिव मी तुम्हाला दिलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.